नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 24 ऑगस्ट 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबीच्या बाजारभावामध्ये गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये थोडीशी घसरण आज बघायला मिळत आहे, ज्यामध्ये आज पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारा सरासरी बाजारभाव आहे 15,000 रुपये प्रति टन ते 20,000 रुपये प्रति टन या दरम्यान आजचा मोसंबी बाजारभाव पाचोड मोसंबी मार्केटमध्ये सुरू आहे. त्याचबरोबर जालना मोसंबी मार्केटमध्ये आजचा मोसंबी बाजारभाव बघायला गेला तर 16,000 रुपये प्रति टन ते 19,000 रुपये प्रति टन या दरम्यान जालना मोसंबी मार्केटमध्ये आजचा मोसंबी बाजारभाव बघायला मिळत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की आमच्याकडं जास्तचा मोसंबी बाजारभाव आहे, तर मागील आठवड्यामध्ये मोसंबीला बाजारभाव बऱ्यापैकी होता, परंतु उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे बाहेरील मार्केट बंद असल्यामुळे मोसंबीच्या बाजारभावामध्ये घसरण बघायला मिळत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामधील पाऊस कमी झाल्यामुळे मोसंबी मार्केटमध्ये आवक वाढली आहे, त्यामुळे सरासरी बाजारभाव थोडा घसरल्यासारखा दिसत आहे. तरी हे आजचे बाजारभाव आहे व दररोजच्या दैनंदिन बाजारभावामध्ये तफावत असू शकते, हे याची लक्ष.